FM mode. AUX mode.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेबांच्या पुतळ्यास हार घालत आहेत. त्याबरोबर या ठिकाणी धूप दीप देखील प्रज्वलित करीत आहेत आणि त्यानंतर आपण सामुदायिक त्रिशरण पंचशील या ठिकाणी ग्रहण करणार आहोत. बसून घ्या. सामुदायिक त्रिशरण पंचशील घेणार आहोत. त्रिशरण पंचशील म्हणायच्या अगोदर आपण या ठिकाणी पंचांग प्रणाम करणार आहोत बाबासाहेबांना. प्रथम पंचांग प्रणाम. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्वांना विनंती आहे, हात जोडा. त्रिशरण पंचशील आपण ग्रहण करीत आहोत. त्रिशरण पंचशील. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि, दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Buddha pūjā. Vanagandhaguṇopetaṃ etaṃ kusumasantatiṃ pūjayāmi munindassa srīpādasaroruhe. Pūjemi buddhaṃ kusumena nena puññena mitena labhāmi mokkhaṃ. Pupphaṃ milāyati yadā idaṃ me kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Ghanasārapadīpena dīpena tamadhaṃsena trilokadīpaṃ sambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Sugandhitakāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinānagandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddha dhamma ca saṅgha sugatānubhāva dhātu dhātugabhe laṅkāya jambudīpe tisapuravare nāgaloke ca thūpe sabbe buddhassa bimbe sakaladasādise kesalomādidhātu vande. Sabbepi buddhaṃ dasabalatanūjaṃ bodhicettaṃ namāmi vandāmi cetiyaṃ sabbe sabbe ṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. Bhim stuti, Bhim smaran, Bhim smaran. Sakalavidyāvidhurañāṇaṃ devarūpaṃ sujīvaṃ vimalacakkhuṃ gambhīraghoshaṃ gauravaṇṇaṃ sukāyaṃ abhayacittaṃ nibbhayakāmaṃ suratadhammaṃ suphenaṃ viratarajanaṃ sudanetraṃ bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi. Bhim stuti.
दिव्य प्रभू रत्न तो साधू वरदान तो अद्यकुल भूषतो भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रत्न सुजन बुद्धरा भगवंतामचा करा भक्त काजा चौदार संगरी शस्त्र धरिता करी कापलारी वरी रुद्र रूपा मुक्ती पद कोणता जीर्ण स्मृती जाळता उजाळल्या अग्निका मार्ग साचा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलते सार्थ संज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा. धम्मपालन गाथा. सर्व पापस अकरणं कुशलसोपसंपदा सचित्तपर्योदपनं एतं बुद्धान शासनं. धम्मं चरे सुचरितं न तं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परमे च. न तावता धम्मधरो यावता बहुभासति यो चापुन्ति सुत्वानं धम्मं कायेन पसति. सवे धम्मधरो होति यो धम्मं न पमज्जति. नत्ति मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलम. नत्ति मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलम. नत्ति मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलम. नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय. साधु साधु साधु. आज 6 डिसेंबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण दिवस म्हणून या ठिकाणी आपण सर्वांच्या वतीनं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये या ठिकाणी बुद्धपूजेचे आयोजन केले होते. जयंती मंडळांच्या वतीने या ठिकाणी या बुद्धपूजेचे आयोजन झालेले आहे. या ठिकाणी पूजा देखील झालेली आहे. याबरोबर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल या ठिकाणी विद्यार्थी आयुष्मान अमर कांबळे या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करणार आहे. तर विनंती.
सगळ्यांना मानाचा, स्वाभिमानाचा, क्रांतिकारी कडक निळा जय भीम. सहस्त्र सूर्याचे तेज आपल्या व्यक्तिमत्व समाविष्ट असणारे प्रज्ञा सूर्य, सर्व समाजावर आपल्या बुद्धिवादाचं सोनेरी किरण पसरवणारे समाज सुधारक, आपलं संपूर्ण आयुष्य एक संघर्षमय चळवळ असणारे क्रांतीवीर, ज्यांच्या विचारांनी डोळे दिपून येतात असे महामानव विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अमरसिंह अजित कांबळे विनम्र अभिवादन करतो. आज 6 डिसेंबर, 6 डिसेंबर तारीख जरी आठवली की आठवतो लाखो भारतीयांच्या डोळ्यातील अश्रू आठवतो, आठवतो तो शांत झालेला समुद्र आणि आभाळाला भिडणाऱ्या त्या चितेच्या ज्वाळा. 6 डिसेंबर 1956 केवळ दलितांच्या नव्हे तर प्रत्येक भारतीयांच्या आयुष्यातला अत्यंत दुःखाचा दिवस, कारण या दिवशी प्रज्ञा सूर्य, कोटी कोटींचा मार्गदाता, विद्वत्तेचा मेरुमणी, विचारांचा धगधगता ज्वालामुखी शांत झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणत्याही व्यक्तिमत्व विद्यार्थ्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा आदर्श विद्यार्थी शोधूनही सापडणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या जीवनात अनेक संकटांना सामोरे जावे लागले, परंतु ते किंचितही डगमगले नाही. त्यांनी आपला कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठी 14 डगमगले नाही. त्यांनी बुद्धिमत्तेच्या जोरावर या देशाच्या नियमावलीचे पुस्तक अर्थात या भारत देशाचे संविधान दिले. अशा या महामानवांचे 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्लीत अलिपूर रोड येथील निवासस्थानी निद्रा अवस्थेत निधन झाले. दिल्लीहून रात्री 9 वाजता त्यांचे पार्थिव मुंबईला आणण्यात आले. 6 डिसेंबर दुपारी 1:30 वाजता त्यांच्या अंत्यक्रियेला आरंभ झाला. मुंबई येथील दादर चौपाटीवरील सायंकाळी 7 वाजता लक्षवादी जनतेच्या साक्षीने यशवंतरावांनी अग्नी दिली. अशा या महामानवांचे 6 डिसेंबर 1956 साली निर्वाणस्त्र झाले तरी ते विचाराने ते प्रत्येक भारतीयांच्या हृदयात जिवंत आहेत. त्यांचा कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठी 14 एप्रिल 1990 रोजी भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च पुरस्कार त्यांना मरणोत्तर देण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन आपल्या सर्वांसाठीच प्रेरणादायी आहे. जगावा कसं, अन्याय विरुद्ध लढावा कसं, संघर्षातून घडावा कसं, जीवनात येणाऱ्या वादळासमोर खंबीरपणे उभा राहावा कसं, शिक्षणातून स्वप्न साकार करावा कसं, हे बाबासाहेबांनी त्यांच्या केलेल्या कृतीतून, स्वतःच्या संघर्षातून केलेल्या जगभराला दाखवून दिले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्यक्तिमत्व हे अष्टपैलू हिऱ्याप्रमाणे तेजस्वी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इतिहासामध्ये हे नाव अर्थशास्त्र तज्ज्ञ, शिक्षण तज्ज्ञ, प्राध्यापक, ग्रंथकार, बहुजनांचे कैवारी, दीनदलितांच्या उद्धाराकरता भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, गुलामी विरुद्ध बंडखोर समाज क्रांतिकारक असे सर्व विख्यात आहे. एका गरीब वर्गातील मुलाने एवढ्या भूमिका निभावणे हे आधुनिक जगासाठी सर्वात मोठी कौतुकाची बाब आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली ग्रंथ संपादक आणि त्यांनी चालवलेली बहिष्कृत भारत, मूकनायक, प्रबुद्ध भारत जनता आजही त्यांच्या विचारांनी तेजस्वी दर्शन देतात. रानाडे, गांधी आणि जिना या पुस्तकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात की मनुष्य मर्त्य आहे, त्याचप्रमाणे त्यांचे विचारही मर्त्य आहे. एखाद्या महान नेतेमुळे त्यांचे विचार अमर होतील अशी समजूत करणे चुकीचे आहे. ज्याप्रमाणे रोपट्याला पाणी घालणे आवश्यक आहे, त्याचप्रमाणे विचारांनाही प्राचार्याचे पाणी घालणे आवश्यक आहे, नाहीतर ते दोघेही सुकून मरून जातील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे वाक्य आपल्या सर्वांसाठी दिशा देणारे आहे. केवळ श्रद्धेपोटी आंबेडकर चळवळ जिवंत ठेवण्यापेक्षा ती विचारांनी आंबेडकर चळवळ झालीच पाहिजे. जाता जाता एवढेच फार बोलतो. मनुवाद्याच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई, मी जगू का मरू बाई, आम्हा कोणीच वाली नाही. अशा काळात भीम माझा कसा धावून आला ग बाई, अशा काळात भीम माझा कसा धावून आला ग बाई. झालं सोनं ह्या जीवनात, केली भीमान एकच सही. झालं सोनं ह्या जीवनात, केली भीमान एकच सही. चांदीच्या ताटाने सोन्याचा घास, भीमामुळे आम्ही घेतो या श्वास. चांदीच्या ताटाने सोन्याचा घास, भीमामुळे आम्ही घेतो या श्वास. माझ्या भीमाची सरबगा कधी कोणाला येणार नाही, माझ्या बापाची सरबगा कधी कोणाला येणार नाही. झालं सोनं या जीवनात, केली भीमान एकच सही. झालं सोनं या जीवनात, केली भीमान एकच सही. झालं सोनं या जीवनात, केली भीमान एकच सही. धन्यवाद.
अतिशय सुंदर या ठिकाणी मनोगत अमर कांबळे यांना केलेलं आहे. बघा, त्यांना सांगितलंय त्याच्या भाषणामध्ये की या ठिकाणी श्रद्धेनं आंबेडकर चळवळ जिवंत ठेवण्यापेक्षा विचारानं ही आंबेडकर चळवळ जिवंत राहिली पाहिजे. म्हणून सागर पवार, कवी सागर पवार काय म्हणतो की तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. आणि खरोखरच या ठिकाणी आपल्या सर्वांच्या रक्तामध्ये भीमराव असणं ही काळाची गरज आहे. याच भाषणातून अमर कांबळेला सांगायचं आहे.
ठीक आहे. तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल जयंती मंडळाच्या वतीनं आभार. सर्वांना विनंती आहे, बाबासाहेबांच्या पुतळ्यास या ठिकाणी अभिवादन करावं. हा बुद्धपूजेचा कार्यक्रम समाप्त झाला असे जाहीर करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.